नमस्कार, स्वागत आहे आपले max manthan daily news चॅनलमध्ये. मनन करा, विचार करा आणि सत्य जाणून घ्या. ब्रेकिंग न्यूज पिंपरी चिंचवडमधून. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत आज महाराष्ट्र दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. प्रभारी आयुक्त प्रदीप जांभळे पाटील यांच्या हस्ते मुख्य प्रशासकीय इमारतीच्या प्रांगणात ध्वजारोहण संपन्न झाले. आजचा दिवस म्हणजेच 1 मे केवळ पिंपरी चिंचवड महानगरपालिकेसाठीच नव्हे, तर संपूर्ण महाराष्ट्रासाठी आणि जगातील कामगारांसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. आज आपण एकाच वेळी तीन महत्त्वाचे दिवस साजरे करत आहोत. महाराष्ट्र दिन. याच दिवशी 1 मे 1960 रोजी मुंबई राज्याचे विभाजन होऊन महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली. त्यामुळे हा दिवस प्रत्येक मराठी माणसासाठी गौरवाचा आणि अस्मितेचा आहे. कामगार दिन. जागतिक कामगार दिन जगभरातील कामगार वर्गाच्या योगदानाला आणि त्यांच्या हक्कांसाठी झालेल्या संघर्षाला आदराने स्मरण करण्याचा हा दिवस आहे. 1886 मध्ये अमेरिकेमध्ये 8 तासांच्या कामाच्या मागणीसाठी झालेल्या ऐतिहासिक आंदोलनाच्या स्मरणार्थ हा दिवस साजरा केला जातो. मराठी राजभाषा दिन. महाराष्ट्राची राजभाषा असलेल्या मराठी भाषेचा गौरव करण्याचा आणि तिचा प्रसार करण्याच्या संकल्पाचा हा दिवस आहे. या महत्त्वपूर्ण दिनांच्या पार्श्वभूमीवर पिंपरी चिंचवड महापालिकेने महाराष्ट्र राज्याच्या स्थापनेचा 65वा वर्धापन दिन तसेच कामगार दिन आणि मराठी राजभाषा दिन मोठ्या उत्साहात साजरा केला. प्रभारी आयुक्त प्रदीप जांभळे पाटील यांनी यावेळी बोलताना शहरवासियांना या तिन्ही दिवसांच्या मनपूर्वक शुभेच्छा दिल्या.
सर्वांना नमस्कार. आज 1 मे महाराष्ट्र दिन तसेच आंतरराष्ट्रीय कामगार दिन, मराठी राजभाषा दिन यानिमित्त सर्व पिंपरी चिंचवडकरवासियांना माझ्या वतीनं खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
या कार्यक्रमाला अतिरिक्त आयुक्त तृप्ती सांडभोर यांच्यासह अनेक प्रमुख अधिकारी, महापालिकेचे कर्मचारी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. ध्वजारोहणानंतर उपस्थितांनी महाराष्ट्राच्या विकासाचा आणि कामगारांच्या कल्याणाचा संकल्प घेतला. हा होता आजचा पिंपरी चिंचवडमधील महाराष्ट्र दिन, कामगार दिन आणि मराठी राजभाषा दिनाचा वृत्तांत.